Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशा टम्म फुगलेले बघा आणि छान असे खमंग खरपूस एकदम छान भरपूर असे सारण भरलेले आलू पराठा कसा करायचा ते पाहणार आहे. मस्त एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हे पराठे बनवलेले आहेत. तुम्हाला बघूनच कळत असतील किती मस्त असे हे पराठे झालेले आहेत. एकदम खरपूस आणि एकदम छान असे गुबगुबीत एकदम मस्त भरपूर असे सारण बनव भरून आपण बनवलेले आहेत आणि चवीला एकदम मस्त झालेले आहेत आणि एकदम छान झालेले आहेत. बघा पराठे आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने पण तेवढेच एकदम चविष्ट आणि छान बनवलेले आहेत. तुम्ही पण नक्की या पद्धतीने आलू पराठा बनवून बघा. तुमचा आलू पराठा अजिबात लाटताना फुटणार नाही किंवा सारण पातळ होणार नाही. एकदम मस्त सगळे पराठे तुमचे मस्त टम्म फुगणार, गुबगुबीत आणि भरपूर सारण भरलेले असे छान होणार. बघा नक्की या पद्धतीने आलू पराठा करून बघा, एकदम चविष्ट छान असे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम आपण आलू पराठा बनवणार आहे, त्यासाठी पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे दोन कप इथे असं दाबून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. त्यासाठी इथे चार चमचे बेसन घेतलेलं आहे. आता बेसनामुळे आपल्या पराठ्यांना छान चव लागते, चव येते छान आणि पराठे थंड झाले तरी चिवट होत नाहीत, एकदम चविष्ट असे लागतात. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे यामध्ये तेल घातलेलं आहे, कच्चंच तेल घातलेलं आहे. छान असं सगळं तेल आणि लावून घ्यायचं आपल्या पिठाला, सगळीकडे तेल लागलं पाहिजे आणि मिक्स करून घेतलेलं आहे बघा याला तेल. आणि आता हे सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असे मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट मळायचं नाही आणि जास्त पातळ नाही मळायचं, मऊसूत असं पीठ मळायचं, कारण आपलं पीठ आणि सारण एकसारखं असलं पाहिजे, जास्त घट्ट नसलं पाहिजे बघा. म्हणजे छान असे पराठे अजिबात फुटत नाहीत, मस्त होतात. पीठ बघा या पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे. त्यावर एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल घालून हे छान असं एक मिनटं मळून सगळीकडे तेल लावून मी छान ह्याला भिजत ठेवणार आहे. हे पंधरा मिनटं छान भिजते तोवर आपण सारणाची तयारी करूया. याला झाकून ठेवायचं पंधरा मिनटं बाजूला, म्हणजे पीठ अजून छान भिजतं. इथे बघा सारणाची तयारी करणार आहे. त्यासाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक इंच मी इथे आलं घेतलेलं आहे. आता आलं आणि हिरवी मिरची छान वाटून घ्यायची आहे. इथे बघा पराठे बनवण्यासाठी सहा ते सात मी बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. बटाटे शिजवताना अजिबात त्या त्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, थोडं पाणी घालून छान असे बटाटे शिजवून घ्यायचे. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये बटाटा असा खिसून घ्यायचा, म्हणजे आपले पराठे अजिबात फुटत नाहीत. बघा बटाटा मोठ्या खिसणीने खिसून घेतलेला आहे सगळे पराठे. त्यासाठी साहित्य बघा जे आपण वाटण घेतलेलं आहे ते वाटण घालायचं. आणि त्यासाठी इथे बघा मी एक चमचा धनेपूड घेतलेले आहे आणि त्याचबरोबर एक चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला घाला एक चमचा. आपण हिरवी मिरची घातलेलेच आहेत, त्या अंदाजनेच आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. ही तिखटवाली लाल मिरची पावडर आहे.
त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, ऑप्शनल आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला जर कमी साहित्यात हा पराठा बनवायचा असेल तर तुम्ही जे आपण वाटण बनवलेलं आहे ते वाटण, मीठ आणि कोथिंबीर आणि तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालू शकता, तर ते पण पराठे छान होतात बघा. इथे बघू शकताय सगळं साहित्य मी मिक्स करून या पद्धतीने थोडं मळून घ्यायचं, जसं पीठ मळतो तसं मिक्स करून घ्यायचं. तर सगळ्यात शेवटी एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे, बघू शकताय. कसुरी मेथी घालून पण आपण मिक्स करून घेणार आहे आणि छान असं याचा गोळा करून घेणार आहे. इथे बघू शकताय छान गोळा तयार केलेला आहे. आपलं सारण तयार आहे, पीठ पण छान असं भिजलेलं आहे, बघू शकताय मस्त एकदम मऊसूद असं कोरडं पीठ पण मी घेतलेलं आहे लावायला. इथे बघू शकताय थोडंसं तूप पण घेतलेलं आहे आणि पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. आता इथे आपण थोडंसं पिठाचा उंडा घ्यायचा आणि थोडंसं बघा पीठ घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने छान उंडा बनवून घ्यायचा. आणि आता सारण बघा, जेवढा आपण पीठ घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला सारण घ्यायचं आहे. भरपूर असं सारण भरून आपण हा पराठा बनवणार आहे. तुम्हाला मी दाखवते बघा, या पद्धतीने सारण आपण जास्त घेतलेलं आहे, भरपूर असं सारण घालून पराठा बनवणार आहे. आता पीठ आपल्याला याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये सुकं पीठ लावून छान असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही पराठे बनवले तर अजिबात पराठा फाटणार नाही. इथे बघू शकताय थोडं लाटून घ्यायचं आणि त्याला तूप लावून घ्यायचं. तुम्ही तूप किंवा तेल काही लावू शकता, मी थोडंसं तूप लावून घेते. सगळीकडे असं पसरवून घ्यायचं तूप लावून आणि त्यामध्ये कोरडं पीठ थोडंसं लावायचं, जसं आपण चपातीला करतो तसं आपल्याला करायचं आहे. आणि यावर जो आपण सारण घेतलेलं आहे ते गोळा ठेवून घ्यायचा सारणाचा आणि छान असं आपण जसं मोदक बनवतो तसं मिटवून छान असं हे बंद करून घ्यायचं आहे आणि उंडा बनवून घ्यायचा आहे बघा मी या पद्धतीने. आणि या पद्धतीने प्रेस करून आपल्याला आपल्या हे कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. कोरडं पीठ लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय याला कोरडं पीठ लावून लाटून घेणार आहे. थोडं प्रेस करून घ्यायचं, नंतरच लाटायचं. बघा या पद्धतीने सगळीकडे सारण आपलं पसरलं जातं आणि छान असे पराठे तयार होतात. बघा मस्त असा मी जास्त पातळ नाही जास्त जाड नाही असा पराठा बनवून घेतलेला आहे. थोडासा जाडसरच ठेवायचा, जाडसरच लाटायचा. त्यासाठी इथे बघू शकताय तवा गरम करून घेतलेला आहे. मी चपातीच्या तव्यावर हे छान भाजून घेणार आहे. तुम्ही नॉनस्टिकचा तवासुद्धा ठीक घेऊ शकता. इथे त्यावर थोडंसं तूप घातलेलं आहे, तूप तेल काही घालू शकता. इथे बघू शकताय सुरुवातीला घालायचं तूप किंवा तेल तव्यावर. आता हे गरम झालेलं आहे, त्यावर पराठा घालून घ्यायचा आहे आणि थोडेसे बबल्स आले की पराठा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे.
इथे बघू शकताय बबल्स यायला लागलेले आहेत. आता पलटवून मी छान असं भाजून घेणार आहे. तुम्ही जर तूप लावणार असला तर थोडंसं पराठा भाजल्यानंतर लावा, नाहीतर तूप सुरुवातीला लावलं की ते थोडंसं जळतं, त्यामुळे मी इथे तेल लावून घेते. तेल लावून ह्याला छान असं दोन्हीकडे खमंग खरपूस असा भाजून घेणार आहे. बघू शकताय थोडंसं तेल लावल्यानंतर हा पराठा एकदम छान असा फुलतो, त्यामुळे त्याला लाटून थोडंसं तूप किंवा तेल लावून नंतरच त्यावर सारण भरायचं, म्हणजे असा छान टम्म असा फुगला जातो बघा पराठा आपला, एकदम मस्त असे होतात बघा. छान खमंग खरपूस आणि गुबगुबीत असे पराठे तयार होतात बघा, मस्त चविष्ट, गरम गरम एकदम मस्त लागतो बघा. दोन्ही साईड दोन्ही साईडने मी छान असा खरपूस भाजून घेते बघा. मस्त आपला पराठा तयार झालेला आहे छान असा. याच पद्धतीने मी दुसरे पण बनवून घेणार आहे. हा मी काढून घेते, छान भाजलेला आहे. इथे बघू शकताय मी दुसरा पण छान असा बनवून घेतलेला आहे, छान भाजून घेणार आहे. हा पण थोडेसे बबल्स आले की हा पण पलटून याला तेल लावून छान असं भाजून घेणार आहे. बघू शकताय हा पण छान असा टम्म फुगतोय बघा. याला तेल लावून मी दोन्ही बाजूने खमंग खरपूस असा भाजून घेते बघा. मीडियम फ्लेमवर छान असे भाजून घ्यायचे बघा शकताय. हा पण टम्म असा फुगलेला आहे तेल लावल्यानंतर एकदम मस्त. दोन्ही साईडने मी तेल लावून भाजून घेते. तुम्ही तूप, तेल, बटर काहीही लावू शकता. छान एकदम मस्त हे पराठे होतात बघा. कधीही तुम्ही बनवू शकता, मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये. हे थंड झाले तरी अजिबात असे एकदम चविष्ट लागतात. यामध्ये आपण बेसन वापरलेलं आहे त्यामुळे थंड झाले तरी छान लागतात बघा. हा पण पराठा मी एकदम खमंग भाजून घेतलेला आहे, खरपूस असा. मग मस्त असे पराठे आपले भाजले जात आहेत. हा पण काढून घेते बघा, एकदम खरपूस असे भाजलेले आहेत. सगळे पराठे मी याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत बघा, मस्त झालेले आहेत, एकदम गुबगुबीत असे भरपूर सारण भरलेले मस्त पराठे तयार झालेले आहेत. आलू पराठा नक्की एकदा या पद्धतीने आलू पराठा बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि एकदम मस्त चविष्ट असे पराठे झालेले आहेत. नक्की करून बघा, तुम्हाला बघूनच कळत असतील किती छान झालेले आहेत. या पद्धतीने एकदा तुम्ही आलू पराठा करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही नक्की या पद्धतीने नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.